योगदान देण्याचा प्रयत्न केलाय, परंतु जसं जमेल तसं मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि ह्या प्रयत्नाला यश म्हणजे असं आलं की जेव्हा निवडणुका डिक्लेअर झाल्या त्यानंतर मला दसपटीपासून सर्व जे कार्यकर्ते सरांचे त्या सर्वच कार्यकर्त्यांकडे स्वतःहून त्यांनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या घरी पंचायत समितीचं तिकीट घ्या. आणि त्यानंतर मी माझी मिसेस सेविका आहे, सर म्हणत की आपण तिलाच उभी करूया, पण मी नाही सांगितलं कारण की ती शेवटला अंगणवाडी सेविका आहे आणि अंगणवाडी सेविकेचा राजीनामा देऊन पंचायत समिती लढवणं हे तितकं काही उचित नव्हतं. मग मी आमची भाऊज आहे ती पण आम्ही कसं आहे घरातलं सख्खे माझी बहीण आणि ती ती या दोघी सख्या बहिणी आहेत, सख्या बहिणी सख्या जावा असं घरातल्या घरात आहे आमचं सगळं. पण तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलं आणि आज इथपर्यंत पोहोचलो. एरवी तिवऱ्याच्या बाबतीत सरांचं प्रेम खूप आहे आणि सरांमुळेच आम्ही इथपर्यंत आलोय, त्याची आम्हाला सुद्धा कायमस्वरूपी जाणीव राहील. गंगेच्या वाडीत सुद्धा गंगेच्या वाडीतल्या बऱ्याच ग्रामस्थांना मी ओळखीचा आहे, कारण की प्रत्येक वेळी कोणताही सुखदुःखाचा कार्यक्रम असू दे मी त्यांच्या संपर्कात असतो. माझा मित्र भाल्या आणि त्याच्यापेक्षा माझ्या अतिशय जवळचे मित्र म्हणजे रविदा माझे, की कायमस्वरूपी माझ्या संपर्कात असतात, सगळेच असतात. आणि पुण्यातले ग्रामस्थ तुमचे जे आहेत लक्ष्मण पवार दादा वगैरे सगळेच त्यांच्या मी संपर्कात असतो आणि या सगळ्यांच्या संपर्कात असल्यामुळे सुखदुःखात असल्यामुळेच मला हे सोपं झालं. कारण की आपण पाहिलं असेल की आजकालच्या निवडणुका ह्या अशा सुखदुःखात सामील होऊन आणि आपण जिंकणं हे फार कठीण काम आहे. परंतु मला वाटतं वहिनी की या मतदारसंघात चव्हाण साहेब की मला वाटतं एकमेव असं आमच्या घरातली उमेदवारी असेल की ती फक्त सरांनी सगळ्यांनी मतदारांनी आम्ही सुखदुःखात सामील होतो म्हणूनच आम्हाला त्या ठिकाणी विजयी घोषित केलंय. त्यामुळे आर्थिक जे काय आहेत गणीकरण आहेत समीकरण आहेत त्यातला काय आम्हाला त्रास नाही झाला. मात्र तुमच्यासारख्यांनी दिलेलं प्रेम तुमच्यासोबत मी असलं कायमस्वरूपी असतो त्याचमुळे हा विजय सोपा झाला. या विजयामध्ये स्वप्नीलची मिसेस सुद्धा आमच्यावर होती, वहिनी आम्ही एकत्र मतमोजणीला होतो, अतिशय चुरस लढत चालली होती आणि त्या ठिकाणी वहिनी सुद्धा विजयी झाल्या आहेत. आम्हाला सुद्धा आनंद आहे. शेवटला त्या आमच्या जवळच्या आहेत. स्वप्नीलचं दुःख हे सुद्धा दुःख आहे, कारण की त्याला विसरून चालणार नाही, कारण की थोडासा किरकोळ मताने पराभव झाला. शेवटला ह्या गोष्टी आपल्या नशिबावरती आहेत. तुमचं नशीब, तुम्ही केलेलं कार्य असेल त्यातूनच आपण पुढे जात असतो. परंतु झालं गेलं की विसरून आपण पुढे जायचं आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगू शक शकतो की आमची भावजय यामध्ये नवीन असेल, तुम्हाला माहित आहे की पंचायत समितीमध्ये काय कामं करू शकत नाही आम्ही, कारण की वहिनींना सुद्धा माहित आहे की पंचायत समितीला निधी नसतो, काय नसतो. पण नक्कीच आपण सरांच्या माध्यमातून सुद्धा प्रयत्न करू. आदरणीय वहिनी आमच्या गटातले आहेत, आपल्या सगळ्यांच्या जवळचे आहेत, त्यांचा सुद्धा आम्ही मार्गदर्शन घेऊ आणि याच्यातून ज्याप्रमाणे जसं जमेल त्याप्रमाणे तुमच्यासाठी नक्कीच शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही काम करू अशी ग्वाही देतो. माझ्या कुटुंबावरती तुम्ही प्रेम दिलात, आज आम्हाला इथपर्यंत मान सन्मान मिळाला ह्या तुमच्यासारख्यामुळे याची मला जाणीव आहे आणि हे तुमचं ऋण मी आयुष्यभर लक्षात ठेवीन. या महाशिवरात्री या महाशिवरात्रीनिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद रुपेशजी, आपण या ठिकाणी आलात आणि आपण आमच्या ग्रामस्थांना आपण चार गोष्टी समजावून सांगितल्या त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. धन्यवाद.
नमस्कार. आज गं इथे गंगा माते आणि आपल्या गंगा मातेचा महाशिवरात्री निमित्त आज सगळ्या महिला इथे हजर आहेत आणि इथे सगळ्या आपल्या विजेत्या झालेल्या सुद्धा महिला इथे हजर आहेत आणि त्यांचे प्रथम मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा त्यांना आणि त्यांचं हे आत्ताचं यश हे पुढे टॉपला जावं ही मी गंगा मातेला प्रार्थना करते आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या गावाचा विकास, प्रत्येक वाडीचा विकास, माझ्या गावातल्या महिला, माझ्या गावाच्या पुरुष मंडळ, म्हणजे प्रत्येकाला काय जे लागतं हे तुम्ही महिलाच आहात. महिलांना काय हवं असतं? रस्ता हवा असतो, चांगलं जाण्या येण्यासाठी मार्ग हवा असतो. ह्या सगळ्या गोष्टी महिलांना महिलांनाच माहिती असतं. आणि जेंट्ससुद्धा आपले खूप अजूनही आपल्या हे करतायत, आपल्यासाठी खूप प्रयत्न त्यांचे चाललेले आहेतच. पण आता राहिलेली जी कामं आहेत म्हणजे रस्ता, ब्रिज, आता म मध्ये पलीकडे जाण्यासाठी ब्रिज नाही आहे, त्या लोकांचे खूप हाल होतात. खूप म्हणजे रात्रीचा जर प्रवास केला तर अक्षरशः बांधावर खाली पडण्यासाठी हे होतं. म्हातारी लोक असतात, त्यांना चालता येत नाही. तर तुम्ही तुम्ही आता हा विजय मिळाला आहे त्या माध्यमातून, त्या विजयाच्या माध्यमातून तुम्ही हा विकास प्रत्येक गावामध्ये केलात तर सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहणार आणि तुम्ही त्या आशीर्वादाने पुढे टॉपला जाणारच आहात. आणि इथे म्हणजे दुसरं काय, आपल्याकडे हे नाही आहे, इंटरनेटचे कमी भा भासतं, कारण शहरातले लोक इकडे येत नाहीत. त्याचं कारण म्हणजे जॉब करणारे असतात, त्यांना सुट्टी मिळत नाही. समजा इंटरनेट वगैरे असेल तर एक दोन दिवस ते राहू शकतात, तिथून ते काम करू शकतात. मग त्याचसाठी इंटरनेटचा वापर पाहिजे, स्ट्रीट लाईट पाहिजे, इकडे वाघ वगैरे फिरतात, म्हणजे हे हे आवश्यक गोष्टी आहेत. ह्या ह्याच्यासाठी तुम्ही खरं खरंच प्रयत्न कराल. आणि दुसरं म्हणजे काही वाडी लांब लांब आहेत, त्यांच्यासाठी जाण्यासाठी मार्ग नाही आहे. आता मोरेवाडी आहे, तर माझ्या मामाची वाडी आहे. मी पावसातून तीन वर्ष झाली मी गेली नाही, एकदा गेली होती, पा चिखलात रुतून राहिली. कारण काय, खरंच खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. तिथे जास्त घरं नाही आहेत, पण थोडीशी का होईना वाट व्हावी हा ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि तुम्ही हे सगळं कराल. आता जो रस्ता चालू आहे, अर्धे झालेला आहे, पण साहेबांनी केलेलाच आहे, त्याच्यावरचा जो दुसरा म्हणजे डांबरीकरण, खडी ह्या जो जो आहे तो करावा, हीच माझी नम्र विनंती. आता हे साहेबांनी, तानाभाऊ साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, सगळी जी परिस्थिती आहे, जोशनाताई सुद्धा त्यांनी तिने सुद्धा सांगितलेली आहे. कारण काय, आपल्याला काय वाटतं की आपण ज्या गावामध्ये जन्माला आलो त्या गावामध्ये विकास झाला पाहिजे, ती प्रत्येकाच्या घरामध्ये गाडी गेली पाहिजे. आणि खरंच आजारी पडल्यावर ना अक्षरशः चादरीतून वगैरे पलीकडून इकडे आणावं लागतं, खूप वाईट वाटतं. म्हणजे आता बरेच दिवस अशा घटना झालेल्या आहेत. आता ह्याच्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करावं. आता ह्या ह्या पण मॅडम आहेत, कारण मी आता सगळ्यांची नावं घेतलेली नाहीत, तर सगळ्यांचा तुमच्या तुम्ही हा विकासासाठी तुम्ही जर प्रयत्न कराल तर तुमच्या सग सगळ्यांना तुम्हाला आशीर्वाद मिळणार हे शंभर टक्के खात्री आहे. आणि हा गंगा मातेचा इथे जी जी गोष्ट घडते ती परफेक्ट होतेच आणि तुम्ही हे कराल. आणि हा आज महाशिवरात्रीचा महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे महादिवस आहे. त्या महादिवसाच्या दिवशी तुम्ही दिलेली वचनं ती प्रामाणिकपणे पाळावी. आणि दुसरी एक गोष्ट, इथे एक एक आम्हाला जाणवतं की इथे दरवेळेला गंगा असते, त्यावेळेला ना बाहेरून लोक येतात, तर इथे ना छोटंसं वेटिंग रूम असावं, कारण छोटी बाळं असतात, महिला असतात, त्यांना बसण्यासाठी सुविधा नाही आहे. म्हणजे आहे इकडे जागा आहे पण छोटीशी का होईना, कारण लांबून लोक येतात, मग त्यांच्यासाठी टॉयलेटची व्यवस्था किंवा वेटिंग रूम महिलांसाठी ते पाहिजेच. तर ते थोडंसं करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल ही मी सगळ्या आमच्या महिलांकडून मी ही विनंती करते आणि तुम्ही त्या विनंतीला मान द्याल. हे माझ हे आता ही गंगा मातेला मी नम्र विनंती करते आणि महाशिवरात्रीच्या दिवशी हे शब्द बोलते. हे तुम्ही आता कार्यक्रम म्हणजे प्रगती करण्यासाठीच तुम्ही उतरलेला आणि साहेबांचं वाक्य आहे, आम्ही विकासासाठी जन्माला आलो आहोत, विकास हाच माझं ध्येय आहे. कारण मी त्यांच्या अवतीभोवती राहते, जे सगळे आहेत, जे आता सगळे जे आहेत त्यांच्या अवतीभोवती माझ्या सगळ्या बाजूबाजूला प्रत्येक मी शाखेमध्ये जाते, ह्या सगळ्यांचा विकास विकास व्हावा हेच जिद्द आहे. मग आपण सगळ्यांनी गावागावात विकास केलात ना तर खूप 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 तुम्हाला आशीर्वाद मिळतील आणि सदैव सदैव तुमच्या माझी व्याघ्रांबरी माता सगळ्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आणि हे साहेब हे यांच्या माध्यमातून आपले निकम साहेब सुद्धा त्यांनी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी खूप चांगल्या केल्यात. आता त्याच्या पुढे अजूनही कराव्या आणि राहिलेली कामं जी आहेत ती करावी, हीच माझी विनंती. मी आता थोडंसं बोलल्या, माझ्याकडून काय थोडीशी चूक झाली असेल.
माननीय श्री चव्हाण साहेब या कार्यक्रमाला.